सामनाधिकाऱ्यांचा परिचय. ब्रह्मगिरी क्रीडांगण क्रमांक चार. या लढतीसाठी शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद. बस आठवणी घेऊन जाणार आमचा सर्व महिला खेळाडू.
नको करा ते.
प्रत्येक दिवसाचा मानकरी निवडला जातो, त्याचे निरीक्षक म्हणून काम पाहत आहेत शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी श्री आनंदा शिंदेची. टॉस घ्यायचा आहे श्री संजय सूर्यवंशीजी आणि राष्ट्रीय खेळाडू दिनेश पाटीलजी. प्रत्येक दिवसाचा आपण मानकरी निवडला जातो. कामगार विभाग प्रत्येक वर्षी विश्वास टाकतं ते आमच्या मुंबई शहर कबड्डी असोसिएशनवर. प्रमुख कार्यवाह तेच त्याचप्रमाणे सन्माननीय अध्यक्ष बाई जगतापजी यांच्यावर, प्रमुख कार्यवाह श्री विश्वास मोरेजी, आमची सर्व कार्यकारिणी मंडळाची टीम, खजिनदार शुभांगी पाटीलजी, नितीन कदमजी, नितीन विचारे आदी आमचे सर्व कार्यकारिणी सदस्य. परिचय होतोय देवगिरी या संघातील खेळाडूंचा क्रीडांगण क्रमांक तीन. सन्मान्य अधिकारी साहेब मंत्रालय आणि आमचे कल्याण आयुक्त रविराज बिडवे सरांच्या वतीने बेस्ट ऑफ लक देत आहेत.
लास्ट टाइम पण एक भेट
अगदी हस्तेने विचारपूस करतायत. जो संघ होईल तो पुढील फेरीसाठी प्राप्त आणि जो संघ पराभूत होईल तो आठवणी घेऊन जाणार. सामनाधिकाऱ्यांचा परिचय होतोय.
मॅच चालू आहे, सांगा फोन उचलून.
सांग. आपल्याला पण माहित नाही राहत.
बेस्ट ऑफ लक ब्रह्मगिरी आणि देवगिरी या संघातील महिला खेळाडू.
उमेश मैदानामध्ये
पुरुष विभाग आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार दिलेला आहे, कृपया आपण उपस्थित राहायचं आहे.
काम करा, तो बॅक करा आधी.
पुरुष विभाग.
आले हेच केलं डायरेक्ट. चालूच आहे अजून. पण ते त्यांना सांगा पहिले बॅक करायला, नंतर मॅच चालू झाले आपण चालू करू.
तिकडे नाही नाही. अरे फोन येतोय एक, ते चालू झालंय ना आता.
चालू आहे.
एक फोन येतोय सारखं, माने कोण आहे बघ, वैभव का काय, सारखं फोन करतो तो.
राहू दे. एअरमोड मध्ये टाकलं तर मग नेट गायब होईल.
हो का, आलं ते.
कोण आहे आता काय? नाही नाही.
एअर मोडमध्ये टाकलं ना डायरेक्ट गायबच होईल हे. नेट गायब होणार.
हा, नाही, नेट जाईल ना मग काय लाईव्ह नाही दिसणार ना.
तेच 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 हा तेच. राहू दे, काही फोन उचलू नको तू.
बरोबर आहे का?
हा हा, बरोबर आहे.
आगमन झालेलं आहे. आपल्याला दोन मिनिटाच्या अवधीमध्ये आठच्या आठ संघ उपस्थित झाले पाहिजे. पुरुष विभाग वारंवार पुकार.